डॉक्टर बाबा साहब संविधान बनाए हम सब के लिए लड़ने का इसमें अलग अलग जरिया बनाए नमस्कार मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड आपलं वृत्तांत जिल्हा न्यूज मध्ये स्वागत आहे पाहूया शहरातील ताज्या घडामोडी लोक अधिकार सामाजिक संस्थेतर्फे शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी बाणगंगा वाल्केश्वर मुंबई येथे रेशन जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी उपस्थित नागरिकांना त्यांच्या रेशन विषय व शासकीय नियमाची माहिती देण्यात आली संस्थेचे अध्यक्ष राजेश कौटाळे यांनी रेशन यंत्रणेचा इतिहास व रेशन विषय जनहिताच्या दृष्टीने महत्वाचे असलेल्या शासकीय नियमाची माहिती उपस्थितांना दिली आपले रेशन स्वतःचे ऑनलाइन कसे तपासायचे ऑनलाइन तक्रार कशी नोंदवायची व संघटित होऊन आपल्या हक्काचे रेशन कसे मिळवायचे याबाबत त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले संस्थेचे उपाध्यक्ष अशोक शहा यांनी शहरी व ग्रामीण भागातील प्राधान्य लाभार्थ्याविषयी माहिती देताना सांगितले की जर एखाद्याचे उत्पन्न चुकीने जास्त लागले असेल तर त्यांनी आपला समावेश प्राधान्य लाभार्थी गटात कसा करून घ्यायचा आपले रेशन कार्ड ऑनलाईन कसे करून घ्यायचे याबाबत मार्गदर्शन केले इसका विशेष जो हमारा काम है राशन के बारे में जानकारी आप लोगों को तो दे मालूम आपको ये राशन कार्ड जो दिया गया है गोमेंट जो हमें राशन कार्ड दिया है राशन कार्ड सिर्फ राशन लेने के लिए नहीं है उसके अलावा उसके ऊपर कई फैसिलिटी दिया जाता है या बड़ी। संस्थेचे पारसनाथ कौर प्रवीण राणे व महिला अध्यक्ष अंजली माटोंणकर राजेंद्र फणसे तसेच परिसरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते या रेशन जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन संस्थेच्या सदस्य व तेथील सामाजिक कार्यकर्ता अक्षता मात्रे यांनी केले होते लोक अधिकार सामाजिक संस्थेच्या वतीने लवकरच मुंबई ठाणे कोकण नाशिक छत्रपती संभाजीनगर सांगली व हो, लातूर जिल्ह्यामध्ये रेशन जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करून